मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीसांचं भांडण नकली असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी केला. यावर प्रश्न विचारला असता प्रकाश आंबेडकर असं बोलू शकतात, यावर जरांगे पाटलांचा विश्वासच बसला नाही असं देखील म्हणाले. बघूया सविस्तर नेमकं काय प्रकरण आहे.
हा, माझ्या मी आत्ताही असं म्हणालो की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांचं नकली भांडण, ते फसवण्याचं कारण आहे. याचं कारण असं आहे की जरांगे पाटील यांनी असणारं देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं आणि टार्गेट करून ओबीसीना असं वाटतंय की जरांगेच्या विरोधात कोण, तर देवेंद्र फडणवीस, म्हणून आपले देवेंद्र फडणवीस असा शब्द प्रयोग सुरुवात झालेला आहे. पण देवेंद्र फडणवीस ज्या पक्षाचे आहेत, भारतीय जनता पक्ष, ती या प्रश्नावरती भूमिकाच घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे असणारा हे नकली भांडण नाही मी असणारा मानतोय, दोघांचं नकली भांडण आहे, ठरवून झालेलं भांडण आहे, ओबीसीला फसवण्यासाठी चाललेलं भांडण आहे.
साहेब, काँग्रेसचे ओबीसी नेते तुम्हाला भूमिका स्पष्ट करा म्हणतायत विजय वडेट्टीवार.
Thank you.
एक एकदाची ओबीसी बाबतची भूमिका.
त्यांना असं त्यांना असं त्यांना असं त्यांना असं मराठी कळत असेल त्यांना माझी सगळ्यांना भूमिका माहिती.
पाटील, प्रकाश आंबेडकर दौऱ्यावर निघालेले, कारण त्यांनी सोलापूरात असं म्हटलं की जरांगे पाटील आणि फडणवीस हे ठरवून भांडण करतायत, कारण फडणवीस अं, जे आहे ओबीसीच्या सुद्धा भूमिका घेत नाही, म्हणून हे नकली भांडण आहे असं त्यांचं.
हे आंबेडकर साहेब म्हणू शकत नाहीत असं.
त्यांच्यापासून
आणि ते ते बी मी न देवेंद्र फडणवीस साहेब एकत्र.
नाही नाही नकली भांडण आहे तुमचं, ठरवून केलेलं.
हा नकली व्हायना समजा, नकली म्हणजे एकत्र झाला त्याचा अर्थ मग म्हणजे आम्ही दोघं एकत्र. अ, मी ऐकतो बुवा, मला विश्वास नाही बसत, कारण ते शक्यतो अं, बोलताना हम्म, ही बोलते <laughs> असं स्टेटमेंट मला नाही वाटत ते करू शकते.